Hello friends, नमस्कार. The tasty डिशमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण विकतपेक्षा पण टेस्टी आम्रखंड घरी कसं तयार करायचं ते पाहू. यासाठी लागणारं दही आणि चक्का पण आज आपण तयार करणार आहोत. यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हे आम्रखंड तयार करण्यासाठी इथे मी अर्धा लिटर फुल क्रीम दूध घेतलेलं आहे. हे दूध आता एका पातेल्यात काढून घ्यायचं आहे. दूध पातेल्यात काढून घेण्याच्या आधी यामध्ये 1 चमचा पाणी घालायचं. आपण रोज पिण्यासाठी नॉर्मल जे पाणी वापरतो तेच पाणी घेतलेलं आहे, गरम पाणी घ्यायचं नाही. आता हे दूध पातेल्यात काढून घेऊ आपण. पाणी पातेल्यात आधी घातल्यामुळे दूध तापवताना खाली लागत नाही. आता हे पातेलं आपण गॅसवर ठेवून दूध आपल्याला तापवून घ्यायचं आहे. दूध तापवताना गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि दूध उतू येऊ लागलं की यावर साय जमू लागते, तर आपल्याला यावर साय जमू द्यायची नाही आहे. यामुळे दूध उतू येऊ लागलं की चमच्याने हे दूध याप्रमाणे असं ढवळत राहायचं. आता गॅसची फ्लेम बंद करायची आणि हे पातेलं गॅसवरून खाली काढून ठेवायचं. खाली काढून ठेवल्यानंतर पण चमच्याने याप्रमाणे दूध ढवळत राहायचं आहे. 10 ते 15 मिनिटे हे दूध आपल्याला कोमट करून घ्यायचं आहे. दूध कोमट होण्यासाठी 10-15 मिनिटे लागतील. फॅनखाली दूध ठेवायचं. दूध कोमट झालं की मग एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. आपण बोट लावू शकू इतकं हे दूध कोमट व्हायला पाहिजे. आता यामध्ये 1 चमचा दह्याचं विरजण घालायचं. हे दही खूप आंबट घ्यायचं नाही, नाहीतर आपण हे जे दही तयार करून घेणार आहोत हे दही पण आंबट होईल. आदल्या दिवशी लावलेलं फ्रेश दही घेतलेलं आहे. दही चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर बाउलवर झाकण ठेवायचं आणि रात्रभर हे दही असंच राहू द्यायचं. दुसऱ्या दिवशी याप्रमाणे असं घट्ट दही तयार होईल. इथे तुम्ही पाहू शकता, हे पहा, याप्रमाणे असं घट्ट दही तयार झालेलं आहे. यामुळे श्रीखंड आपलं खूप छान तयार होतं. आता आपण पातेल्याला एक कपडा बांधून घेतलेला आहे पातळ. या कपड्यावर हे दही टाकून घेऊ. आपल्याला आता श्रीखंडासाठी लागणारा चक्का तयार करून घ्यायचा आहे. श्रीखंडासाठी आपण दही लावतो तेव्हा हे दही फुल क्रीम दुधाचंच लावायचं. दुधावर साय येते, यावरची साय काढून मग जे दूध राहतं त्याचं दही लावायचं नाही, त्यामुळे श्रीखंड छान स्मूथ होत नाही आणि छान टेक्स्चर येत नाही श्रीखंडाला. आता आपण हा चक्का असा कपड्यावर टाकून 2 तास राहू दिला होता, फ्रीजच्या बाहेरच ठेवला होता 2 तास. 2 तासानंतर हा चक्का असा एकत्र करून घ्यायचा, म्हणजे या कपड्यावर जे दही आहे ते याप्रमाणे असं एकत्र करून घ्यायचं. आता यावर जो कपडा आपण लावलेला आहे तो कपडा असा काढून घेऊ आणि याची पोटली बांधून घेऊ. हे पहा, हे खाली किती पाणी यातलं निघालेलं आहे दह्यातलं. दही घट्ट होतं तरीही यामध्ये इतकं पाणी होतं.
तरीही या चक्क्यामध्ये पाणी आहे, यातलं पाणी अजून आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे जे पाणी निघालेलं आहे हे पाणी खूप पौष्टिक असतं. यात थोडं दही टाकून याची ताक किंवा कढी करून घ्यायची. आता एका पातेल्यावर अशी चाळणी ठेवलेली आहे आणि यावर आपण बांधून घेतलेली पोटली ठेवायची. आता यावर आपल्याला जड वस्तू ठेवायची आहे. याप्रमाणे मी अशी पितळीची ही खल म्हणजेच अशी कुटणी ठेवणार आहे. तुमच्याकडे जर का मार्बलचा किंवा स्टीलचा खल असेल तर मग यावर तुम्ही ठेवू शकता, पण पितळी असल्यामुळे याच्या खाली मी प्लास्टिक पेपर ठेवलेला आहे. आता आपल्याला हे जे पातेलं आहे हे पातेलं या पोटलीसहित फ्रीजमध्ये 10 ते 12 तास ठेवायचं आहे, म्हणजे यातलं पाणी सगळं निघून जाईल आणि हा चक्का छान तयार होईल. तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊ. एक हापूस आंबा घेतलेला आहे, आंबा धुवून घ्यायचा आणि आंब्याचा गर एका मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचा आहे. आपल्याला आंब्याचा रस तयार करून घ्यायचा आहे. यामध्ये दूध किंवा पाणी काहीही घालायचं नाही. आणि एक आयडिया सांगते तुम्हाला, जर का आंब्याचा रस नसेल तर मँगो जॅम पण तुम्ही यामध्ये घालू शकता. मँगो जॅम घातल्यानंतर मग चवीप्रमाणे पिठी साखर घालून चक्का चांगला मिक्स करून घ्यायचा. याप्रमाणे असा रस तयार करून घेतल्यानंतर हा रस आता आपण एका जाड तळाच्या कढईत काढून घेऊ. नॉनस्टिक पॅनमध्ये पण तुम्ही काढून घेऊ शकता. आता ही कढई गॅसवर ठेवून हा रस आपल्याला थोडा आटवून घ्यायचा आहे. हा रस पातळ आहे, असाच जर का रस आपण चक्क्यात घातला तर याला टेक्स्चर छान येत नाही, पातळ होतं श्रीखंड आणि आम्रखंडाची छान टेस्ट येत नाही. 5 ते 7 मिनिटे लागतील हा रस आटवून घेण्यासाठी. खूप जास्त घट्ट गोळा करायचा नाही आहे याचा. रस असा याप्रमाणे थोडा आटला की यामध्ये साखर घालायची आहे. आंबा गोड आहे आणि आटवून घेतल्यानंतर आंबा अजून गोड होतो, त्यामुळे यामध्ये मी 2 मोठे चमचे साखर घालणार आहे. साखर या रसात घालून आपल्याला हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता साखर चांगली विरघळू द्यायची. 1 चमचा साखर घालून याप्रमाणे मिक्स करून घेतलेला आहे. साखर विरघळली की यामध्ये परत 1 चमचा साखर घातलेली आहे. याप्रमाणे यामध्ये 2 मोठे चमचे साखर मी घातलेली आहे. तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही साखर यात घालू शकता. साखर घातल्यानंतर हे मिश्रण थोडं पातळ होतं, मग परत आपल्याला 2-3 मिनिटे असं आटवून घ्यायचं आहे. हे पहा, याप्रमाणे असं आटल्यानंतर याचा कलर पण चेंज होतो, थोडा डार्क कलर होतो याचा. थंड झाल्यानंतर हे मिश्रण एका वाटीत काढून ठेवायचं किंवा आटवून घेतल्यानंतर तुम्ही वाटीत काढून ठेवू शकता आणि वाटीत पण थंडगार करून घेऊ शकता. पण हा आटवलेला रस आपल्याला पूर्णपणे थंडगार करून घ्यायचा आहे, कोमट पण नसला पाहिजे. आता चक्का पाहू आपण. 10-12 तासानंतर याप्रमाणे आपला चक्का तयार होईल. हे पहा, यात असं पाणी जमलेलं आहे. एवढ्या पाण्यामुळे श्रीखंडाचं टेक्स्चर बिघडतं. यातलं पाणी पूर्णपणे निघून गेल्यानंतर असा चक्का तयार होईल.
आता याचा आपण श्रीखंड किंवा आम्रखंड तयार करून घेऊ शकतो. आज आपण आम्रखंड तयार करणार आहोत. एक याप्रमाणे अशी बारीक चाळणी घेतलेली आहे, मैद्याची चाळणी घ्यायची आणि हा चक्का याप्रमाणे असा गाळून घ्यायचा. गाळून घेतल्यामुळे याला टेक्स्चर स्मूथ येतं आणि खूप मस्त आपलं हे विकतसारखं आम्रखंड तयार होतं. पातळ कपड्याने पण तुम्ही गाळून घेऊ शकता. एखाद्या पातेल्याला पातळ कपडा बांधून घ्यायचा आणि मग हा चक्का असा गाळून घ्यायचा. खूप जास्त वेळ लागत नाही गाळून घेण्यासाठी, 5 ते 7 मिनिटे लागतील. याप्रमाणे असं गाळून घेतल्यानंतर हे चाळणीवर जे मिश्रण आहे ते पण आपण असं काढून घेऊ. हे पहा, जवळजवळ आपलं हे आता श्रीखंडाचं टेक्स्चर तयार आलेलं आहे याला. आता हे मिश्रण आपण 1 मिनिट चांगलं फेटून घेऊ. यात आता गुठळ्या वगैरे काहीही नाही आहेत, त्यामुळे आपल्याला फेटण्यासाठी जास्त जड जात नाही. हे मिश्रण असं 1 मिनिटे फेटून घेतल्यानंतर आपण जो आंब्याचा रस आटवून ठेवलेला आहे तो यामध्ये घालायचा. आंब्याचा रस आपण जो आटवून घेतो तो खूप घट्ट आटवायचा नाही, श्रीखंडामध्ये हा रस चांगला मिक्स झाला पाहिजे इतका आटवायचा आहे. यामध्ये गुठळ्या वगैरे व्हायला नाही पाहिजेत, नाहीतर मग यामध्ये आंब्याच्या गुठळ्या तयार होतील. आता या चक्क्यात आटवलेला आंब्याचा रस घालून हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये साखर घालायची पण गरज नाही, कारण हा रस आटवताना आपण यामध्ये साखर घातलेली आहे. छान मिक्स करून घेतल्यानंतर याला पहा किती सुंदर कलर येतो. आणि यामध्ये इलायची पावडर आणि जायफळ पावडर पण घालायची नाही, कारण आंब्याचीच याला खूप छान टेस्ट येते. हे पहा किती मस्त आपला आम्रखंड तयार झालेला आहे. याचं टेक्स्चर आणि कलर पण तुम्ही पाहू शकता. विकतपेक्षा पण टेस्टी आपलं हे आम्रखंड तयार झालेलं आहे. यावर मी फक्त पिस्त्याने गार्निश करणार आहे. यात तुम्ही ड्रायफ्रूट्स पण घालू शकता, मी घातलेले नाही आहेत. पण आम्रखंड असं प्लेनच छान लागतं. फक्त गार्निशिंगसाठी भिजवलेले पिस्त्याचे काप यावर घातलेले आहेत मी. याप्रमाणे तुम्ही असा आम्रखंड नक्की तयार करून पहा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. हे आम्रखंड तयार करून घेतल्यानंतर 4-5 तास फ्रीजमध्ये ठेवायचं, म्हणजे छान थंडगार होतं आणि थंडगार झाल्यानंतर आम्रखंड खूप टेस्टी लागतं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. समोर असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढे येणाऱ्या सगळ्या व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळतील. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद.